सीन झालेला आहे मित्राची काय घेऊन गेला रे?
हिजडा आहे हो.
हे बघा, हे बघा. हे काय यार, असे कामं करतो, बुट घेऊन जायचे.
बारीक पोरगाचे माझे बूट पाहिजे.
बघा. Hey guys, welcome to my blog. तुम्ही कसे आहेत सगळे? माझं नाव VISHNU SHEWALE. मी जस्ट आता घरातून निघलेलो आहे मानकोलीला जायसाठी. आधी जाईन रोहितकडं, त्याला घेईन किंवा तो राजसोबत येईल. मग आम्ही दोघं तिथून निघू, सगळे सोबतच निघू. आणि आधी मला पेट्रोल पंपावर जायचं ते आधी, कारण गाडीत पेट्रोल नाही आहे. मग तिथून मानकोलीला जाऊन तिथून स्पीकर घेऊन मग डोंबिवलीला जायचं, कारण काल तो टॉवर जे आपण चेंज केला त्या टॉवरमध्ये थोडा त्यामुळे मिस्टेक होत होती. तर तेच आपण सगळं तिकडे जाऊन करू. चला बघा माझी गाडी, चलो.
हाय गाईस, आम्ही पेट्रोल टाकून निघलेलो आहे. आज रेड कलर आहे आणि आज पहिल्यांदा आम्ही दोघांनी रेड रेड घातलेला आहे, तुम्ही बघू शकता.
दाखव दाखव.
आणि आम्ही आता निघतोय डोंबिवलीला. पहिले त्यांच्या इथं जाऊ मानकोलीला, तिथून आम्ही डोंबिवलीला जाऊ. आज गाडी रोहन चालवतोय. कसं वाटतंय रोहन?
आपल्याला काय वाटणार आहे?
पुढं थोड्या वेळाने राज भेटेल तेव्हा मग परत तुम्हाला
तर गाईज, आम्ही आता पोहोचलोच, 5 मिनिटात पोहोचू. आम्ही आता पोहोचू थोड्या वेळामध्ये. बघा, हे दोन गाडी बघा मागं आहेत. पोहोचू. गाल्यावर पोहोचलेलो आहे आणि दादा इथं काम करतोय. काय करतोय दादा?
वार गेलो ना गाडी.
या बाहेर घ्यायचे काय गाडी टाकू? गाईज बघा, आता मी पटापट करू आणि डायरेक्ट निघू. लेट झालं जाम. चला गाडीत टाकू आणि जाम निघू लवकर. हे कोणते स्पीकर आहेत दोन राजा?
दोन्ही घेऊ चला इमर्जन्सी.
<laughs> बघ पाय बी ठेवलं.
त्याचा पाय बी सगळं तुटलेला आहे.
जाम खोटं बोलते ना रे ते गरीब. इथं इथल्या बसल्या बसल्या बोलते ना भाई, मी नाशिकला आहे, नाशिकला आहे बोलते ना डायरेक्ट.
गबरे,
आजूबाजूला बोलला डायरेक्ट नाशिकला आहे मी, असा तसा जाम बच्चन देते ना. बघा पॅरिस आपण बाहेर तिथं गाडीच्या बाहेर आहे, वाट बघतोय तो कधी येईल. तो आल्यावर आम्ही निघू क्रॉसवर घेऊन, कारण त्याच्यावर तो गेम चालू आहे पूर्ण. तो नसेल तर काय करत नाही मग. अरे
आज क्रॉसर नाही राहिला ना, मग आज काम पेट आहे.
गेम ओव्हर. <laughs>
<laughs> काम पेट आहे आज.
आज क्रॉसवर लागेल तेव्हाच मजा, नाही तर काय नाही खरं मग आमचं. हा बघा ड्रायव्हर सीटवर कोणाला गाडी चालवायची असेल तर या आणि चालवा डायरेक्ट, आपलीच गाडी आहे. चालवतो का रे गाडी?
मी चालवली तर आपण ऑर्डरला नाही दवाखान्यात पोहोचू.
<laughs> राज चालव, राज.
<laughs>
हा राज, तू चालवतो? नको राहू दे, बस मागच बस. चला काय पुढं कंटिन्यू करू. हे त्याला बोल राहू दे, कुठं वाट बघत बसू तुझी.
आला ना.
आला का? चला काय सागर दादा आला तर घेऊन येईल त्याला, मग आपण निघू इथून पटापट.
So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight.
आमच्या लोकेशनवर पोचलोय. हे बघा राज आता वरती जायला तयार आहे, कारण आज लेट झालं तर पटापट पटापट. रोहित ए चल लवकर राज, वरती चढ, पटापट खोलते, दगडं काढ, खाली फेक. चला आता पटापट करू आणि तुम्हाला लास्टला भेटतो मी साऊंड चेकला. साऊंड चेक चालू आहे गाईस. साऊंड चेक आम्ही फ्रेश व्हायला गेलो तर साऊंड चेक झालेला आहे तिकडं. हे बघा राज, भूक लागली म्हणून तुला काहीतरी खातोय तो. काय खातोय रे?
वेल्स.
वेल्स एक खाऊन झालंय, आता दुसरा खातोय. चला जाऊ तिकडं आता, देवीचे दर्शन बिर्शन घेऊ आणि भेटू. देवीचे दर्शन घ्यायचे ना?
चल ना भाई. अरे
चलो. काय आमच्या मागं रोजचं काय ना काय लागलेलं आहे. रोज आम्हाला रोहितला वरी चढवावं लागतं. रोहित ए रोहित, रोहितची पुरली गोट्या जाम झालेत. रोहित कसं वाटतंय रोज वरी येऊ येऊ?
ए स्क्रू पडला.
पडू दे पडू दे पडू दे, बघितलं मी.
हे बघ.
कसं वाटतंय रोज वरती चढू चढू?
उद्या सुट्टी काय? ए ले, अरे क्या दोनों मोबाईल पकड़ के
रोहित रोहित एकदम कंटाळलाय वरी चढू चढू.
घे ना, हे घे ना रोहन, तू ठेव ठेव.
थांबा थांबा, आम्ही कामं सोडून नुसते भांडणं करायला लागलो ते एकमेकांशी. हे बघा यो इथे, यो कार्टून इथे, मी पण इथं भांडणं करतोय, यो कार्टून पण भांडणं करतोय, तो इथं गाडीबद्दल भांडणं करतोय. नुसते एकमेकांचे भांडणं चालू आहे आणि तिकडे साऊंड चेक चालू आहे. हे बघा यो साऊंड करून इथं करतोय. चार्जिंग फुल झाली क्या? काय फुल झालं रे? यो तर काय झालं, यो फिटिंग करेल, त्याचा पाय सुजलाय काय अक्का. तर आमच्या शोवर एक मशीन बंद झालेली आहे. तर आता मी आणि राज जातो कल्याण नागेला, भिवंडीला, परत डोंबिवलीहून भिवंडीला जातोय. राज आपली जिंदगी राज, हा ऐकलं ना, आमचं हे चालू आहे लाईफमध्ये, रोज चला फिरा चला फिरा हेच चालू आहे. आम्ही ज्या कामासाठी आलतो बघा, ही मशीन घ्यायची होती, मशीन घेतली ऍक्टिवावर, आता निघतोय. हे बघा रस्ते बघा कसे जाम भारी रस्ते आहेत आमच्या इथले. आता जातो जातो पटकन, आता नको चला, तू पण जाशील तर मी पण जाईल, माहिती आहे का?
चला काय, आता जाऊ तुम्हाला तिथं भेटतो, कारण की जाम जाम बेकार झालं आजकाल तुमची हालत खराब. रोजच जातोय, काय माहिती काय होतं. हा बघा, हे आमचा आशिष आहे, आशिष मजनू. चला जाऊ, भेटू, रपसप रपसप जाऊ. चला.
So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering.
आम्ही मशीन घेऊन आलेलो आहे. हे बघा, हे भाऊ भेटले आम्हाला इथं. इथं काय काम आहे ना इथं. हे बघा, गरबा पण चालू झालाय. हा बाई. काय क्राऊड बघा फक्त किती आहे. काय आमचे भाऊ आलेले आहेत लांबून. काय बोलणार तू, गरबा कसा आहे? गरबा कसा आहे? एक नंबर ना? आपल्या भिवंडीत आहे का गरबा? एवढी पब्लिक आहे का? काय पब्लिक बघा. सीन झालेला आहे मित्राची काय घेऊन गेला रे?
अरे भाई, ये
इजराय हो.
इकडे हे बघा, हे बघा, हे बघा.
भाई, भाई, ये भाई.
ए काय यार, असे काम करतो, बुट घेऊन जायचे.
बारीक पोरगाचे पाणी माझे बूट पाहिजे.
बाबू भैया. बघा, हे आमच्यातला नालायक आहे, जाम नालायक आहे.
आता घाल करणार नको. इजरा.
इधर इधर आहे, इधर.
रे रे, बायका बायका.
बाय, तू बोलतोय, आम्ही काय बोललो?
तुम्हाला बोलतो बायका, तुम्हाला बोललो बायका.
काय बाबू भैया, क्या करने का इसका?
इसका कुछ नहीं हो सकता है.
कुछ नहीं हो सकता है ना? ये दवाई है रे बाबा.
हा?
रोहित, गरबा कसा झाला?
आवडी.
ए रोहित, गरबा कसा झाला?
दावडी हावडी
मजा नाही आली ना?
जब तक मैं खेलूंगा नहीं तब तक
गोडवली.
बघा, जोपर्यंत तो खेळणार नाही तोपर्यंत मजा नाही त्याला, जोपर्यंत खेळत नाही त्याला मजा नाही.
मजा नहीं आएगी.
राज तर बघा कोपऱ्यात बसला, बिचाराचा पाय सुजलाय.
अरे मी जाणार नाही.
पाय बघा, टब्बूच्या टब्बू पाय झालाय भावाचा आपल्या. ए बघ तिकडे, तिकडे तर बर्थडे चालू आहे guys. Happy birthday to you. Wish कर, विश कर ना, विश कर, विश कर. काय आमचा पॅनो आलाय, काय बोलतो त्याला?
हा ज्या आईच्या खोद्या गेला पॅन दहावीला पॅनवाला बघता तरी पॅनवाला. हा गाणीत गाणीला आवाज आला तिथे.
बघा बघा, या दलित जर आम्हाला हवा खाऊ देत नाही हो. चला आता येतो आम्ही, निघू. यांना साऊंड चेक करू दे, याला घरी जाऊ द्यायचं नाही हो. जाम पोरी पटवतो जाऊन, जाम पोरी पटवतो.
ये बाबा काय ना काही
वहिनीलाच नाव सांगतो थांब आज मॅसेजच
हा, वहिनीला नाव सांगू आम्ही तुझे.
काही ना काही
हा ठीक आहे, चला.
करतो खरं ना.
काही ना काही.
कोण आहे माग? छोटू भैया आपला, छोटे दादा.
हाय
काय गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
आणि खोदत जावा.
माझ्या गॉगल लावत्या,
नाही करत रे, करत नाही रे कोणी.
आणि खोदत जावा.
हे असे निर्लज्ज माणसं असतात माहिती आहे का?
गॉगल लावत्या करतील ना बाई, बस का.
हे आपले निर्लज्ज माणसं असतात आपले असे.
लाईक करा, फॉलो करा आणि खोदत जावा.
हे निर्लज्ज माणूस, हे हे भाई निर्लज्ज माणूस.
बघ बघ तिथं बघ.
यो काय करणार माहिती आहे का? हा आता छोट्याचा रील शूट चालू आहे, आपल्या छोट्या भाईचा रील शूट चालू आहे.
चला तिकडे गरबा बघून.
कुठला आहे? नाही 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 नाही.
ये ना, ये तर.
ए आता आमचा शो जाम म्हणजे चांगलाच गेला, खराब पण नाही गेला. पण आमची एक मशीन उडली, ती मशीन साईडला ठेवली आणि लगेच एमर्जन्सीमध्ये ही तिसरी मशीन आणली आम्ही. ती तुम्हाला दाखवली मागाशी गाडीवर मी. बघा आता पॅरीला वायरिंग करतोय आणि परत त्यांचा एकदा साऊंड चेक होईल, म्हणजे जे काय ते क्लिअर होऊन जाईल आपला तिथं. रोहित तिकडे गेलाय गरबा बघायला, तिकडं जास्त काम नाही, फक्त ह्याचा साऊंड चेक एकदा वायरिंग करू द्या दादाला. दादा वायरिंग करल, मग आमचा साऊंड चेक होईल. मग आम्ही इथून ती मशीन आता उद्या त्याला जायला लागेल रिपेअर करायला. त्याला मशीन इथं ठेवली आहे साईडला काढून, उद्या जायला लागेल त्याला रिपेअर करायला. दादा ऑर्डर जाम महागात पडली ना? अरे दादा Bad लक आहे आमचा.
Bad luck, bad luck.
मागच्या वर्षी पण नवरात्री आपली ठीक आहे, एवढे एवढी खराब पण नाही, पण गेली ठीकठाक. ही जाम खराब झाली आहे ना. मागच्या वर्षी पण ठीकठाक होती, पण ही झाली जाम जाम खराब गेली, जाम म्हणजे जाम.
हे दिवस कोणाला येऊ नको देऊ.
हा अशी वेळ कोणाला येऊ देऊ नका. चला ते बघा, ते दोघं आले, नमुने आले बघा, नमुने आले. चला गाईस आता करू साऊंड चेक, दाखवतो तुम्हाला. ते बघा तो राज आला बघा, पाय सुजलाय तरी त्याच्या अंगण मस्ती आहे बघा, पाय सुजलाय तरी सुद्धा. पॅकअप वगैरे झालाय, दादाने पण तिकडे सांगून आलाय सगळं. काय आता उद्या त्याला नियोजन होईल काय असेल ते आमचं. आणि आता आम्ही जातोय.
एकविरेला जायचा प्लॅन होता, काही निमित्त कॅन्सल झाले.
कॅन्सल नाही, पोस्टपोन झाला.
हा, पोस्टपोन झाला. त्याच्यामुळे बघूया, उद्या जायचं होईल शक्यतो.
नाही, आपण NAVRATRI झाल्यावर जाऊ, आपल्या ऑर्डर सक्सेस करून सगळ्या. आम्हाला न एवढं काही एकविरेचं नाही, पण आम्ही हे सगळं ऑर्डर कंप्लीट करू ना मग आम्ही जाऊ, पण जाऊ.
जाऊ, नक्की जाऊ. 100%.
नाव घेतले तर जाऊ.
आपल्याला आठवण आल्यावर आपण जातोच एकविरेला. पण आता प्रॉब्लेम चालू आहेत म्हणून नाही येऊ शकत. त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तुम्हाला पण सॉरी सगळ्यांना.
आम्ही बोललो आणि गेलो नाही म्हणून. तर आता आम्ही इथून जातो डायरेक्ट गोडाऊनला. गोडाऊनवर गेल्यावर तुम्हाला मी कंटिन्यू करतो आणि बघू काय असेल तर ठीक आहे, नाही तर मग ब्लॉग एंड करतो तिथेच. चला, आम्ही आलेलो आहे पेरल्याच्या घरी. हे बघा, रोहित बीत उतरला तिथून गाडीतून, मी पण आलेलो आहे. आता जाऊ, जेवण बिवण करू. हा बघा लंगड्या आमचा, आमचा लंगड्या बघा. ऐ ग, अगं बाई, ए चप्पल ले ले जरा, बाद में भूल जाएगा. बघा आमचा पिंट्या बघा कसा उतरतोय लंगडत लंगडत. अगं बाई, माझा पिंट्या ओ. बघा. तर आता जाऊ आम्ही, जेवण बिवण करू तिथून, मग मी तर गाल्यावर जातो, ब्लॉग एंड करतो मी. चला तर गाईज, मी हा ब्लॉग इथंच एंड करतो. नाही आम्ही नंतरच्या कुठं हे करू, तर हा ब्लॉग इथंच एंड करतो. दादा गाडी पार्क करतो आता. काश इथं आहे, रोहितमध्येच बसले. ए खड्डा, खड्ड्यान गेली असते आता गाडी. तर आता मी हा ब्लॉग इथंच एंड करतो. तर हा ब्लॉग कसा बनला मला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आम्हाला शोवर खूप प्रॉब्लेम आले आणि आम्ही बघू लवकरात लवकर एक आईला पण जायचा ट्राय करू आम्ही. तर हा ब्लॉग मी इथं एंड करतो. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये करून सांगा. Bye bye, good night, sweet dream.